शतावरी कल्प आपल्यापैकी अनेकांच्या परिचयाचं असलेलं औषध, पण फक्त बाळंतपणात घेण्यापुरतं मर्यादित न ठेवता त्याचा आपल्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपण अत्यंत प्रभावीपणे वापर करून घेऊ शकतो. ज्यावेळेस मुली वयात येत असतात त्या काळात जर आपण शतावरी कल्प वापरला तर त्यांची होणारी शारीरिक आणि मानसिक जी वाढ आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने होते. मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्तीचा जो काळ आहे त्यामध्ये देखील शतावरी कल्प जर आपण वापरला तर त्या काळात जे शरीरात वेगवेगळे बदल होणार असतात, मानसिक बदल होत असतात, वेगवेगळ्या त्रासातून आपलं शरीर जात असतं, त्यांची तीव्रता कमी होऊन तो काळ सुसह्य होण्यासाठी मदत होते. तसंच आजकाल 30-35 नंतरच वर्क लाईफ बॅलन्स सांभाळता सांभाळता आपल्याला लवकर थकायला होतं, दमायला होतं, शारीरिक वेगवेगळ्या तक्रारी डोकं वर काढतात, हॉर्मोनल इश्यूज निर्माण होतात. हे सगळे प्रतिबंधित करण्यासाठी 2 चमचे शतावरी कल्प सकाळी 1 कप दुधातून जर आपण घेतला तर दिवसभराची लढाई लढण्यासाठी आपण सज्ज होऊ शकतो. त्यामुळे या शतावरी कल्पाचा वापर आपल्या आरोग्यासाठी जरूर करा. निरोगी राहा, आयुर्वेद अंगीकारा. नमस्कार.